माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पती पत्नीचे भांडण झाल्याने कंटाळून माहेरी राहणाऱ्या पत्नीकडे माहेरी जाऊन पतीनं तिच्याशी भांडण करून गळ्यातले मंगळसूत्र तोडले. पत्नीच्या चेहऱ्यावर ॲसिड ओतून मारहाण केल्याची घटना हालहळ्ळी तालुका अक्कलकोट येथे गुरुवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास घडली. आरती हनुमंत ममाने, वय वर्ष 27, राहणार रामपूर, तालुका अक्कलकोट असे जखमी महिलेचे नाव आहे. यातील जखमी महिलेने सासर रामपूर असून पती पत्नीच्या भांडणामुळे ती माहेरी राहत होती. जखमीचा पती गुरुवारी हालहळ्ळी येथे पत्नीच्या माहेरी स्वतःच्या सासरवाडीत गेला असता तिथे दोघांचे भांडण झाले. यात त्याने मारहाण करून पत्नीच्या चेहऱ्यावर ॲसिड फेकले, गळ्यातील मंगळसूत्र तोडले. याचा त्रास होऊ लागल्याने भाऊ सचिन यांनी उपचारासाठी शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केले. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकी येथे करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.